ताई बोलणार आहे.
हा पहिली सुरुवात ताई आहे, आमचे प्रवक्ता आहे.
हां.
ताई, काय बोलाल आजच्या पत्रकार परिषदमध्ये?
सर्वांना माझा सर्वांना माझ्याकडून नमस्कार. गेल्या चौदा वर्षापासून ज्यांच्या हातामध्ये सत्ता होती त्यांनी काय केलं? त्यांना तेव्हा सी ओ साहेब दिसले नाही का? माझं फक्त म्हणण्याचा उद्देश हे हेच आहे की ते आता सी ओ साहेबांना प्रत्येक वेळेस म्हणतात सी ओ साहेब हे, सी ओ साहेब हे, तेव्हा त्यांना चौदा वर्षापहिले ते दिसले नाही का? आणि माझ्या कुठल्याही नगरपालिकेच्या कामामध्ये जर त्यांना अडथळा आणला तर मी त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार म्हणजे करणार. आणि मला जे वारंवार माझ्यावरती ते आरोप लावत आहे मी त्यांनाही सोडणार नाही, कारण मी एक साधारण घरातले व्यक्ती नगराध्यक्ष बनून त्यांना ते जीवार येत आहे का? माझं म्हणण्याचं उत्तर हे आहे. मला याचं उत्तर पाहिजे की का घरा गरीब घरातली मुलगी एक नगराध्यक्ष बनू शकत नाही का? मला अधिकार नाही का त्या गोष्टीचा? आणि वारंवार का मला त्या गोष्टीचा त्रास देण्यात जातोय? जर मला कुठल्याही गोष्टीचा त्रास झाला तर मी त्यांच्यावर कंप्लेंट करेल, गुन्हा दाखल करेल. मी हे सहन करणार नाही. आणि माझ्या भुसावळच्या नागरिकांना कुठल्याही गोष्टीचा त्रास जर त्यांनी दिला तेही सुद्धा मी सहन करणार नाही. आणि महिलांसाठी मी आज उभी आहे आणि उभी राहणार. आज जी समस्या आहे त्यांची पाण्याची ती नक्की मी दूर करणार. आणि तीन ते पाच दिवसाआड भुसावळ शहरामध्ये पाणी येणार म्हणजे येणार. जर कोणी तुम्हाला म्हटलं की पाच दिवसाआड पाणी येणार नाही तर कोणाचं ऐकायचं नाही. आणि दोन दिवस पहिले मी News ऐकली की नगराध्यक्ष मॅडमने सांगितलं की भुसावळ शहरामध्ये पाणी देऊ नका. या सर्व खोट्या गोष्टी आहे. मी कोणालाही काहीच असं सांगितलं नाही आणि ज्यांनी तुम्हाला सांगितलं त्यांना माझ्यासमोर उभं करा. जय हिंद, जय Maharashtra.
तो आप पे कैसे आरोप लग रहे हैं? अभी आपने कहा.
सर, मुझे ऐसा बोला जा रहा है कि ये मैडम ने बोला है कि भुसावल शहर में पानी नहीं देना चाहिए और जो ये अमृत अमृत योजना का जो काम है ये मैडम ने बंद करवाया है. अब मुझे ये बताइए, अमृत योजना का काम इन्होंने कब से चालू किया था, फिर इन्होंने अभी तक क्यों नहीं पूरा किया? इनसे क्यों नहीं हुई ये सब चीज़ें? इन्होंने कुछ उसमें घोटाला करा होगा इसलिए तो ये सब चीज़ें आगे नहीं हुई है. और ये अमृत योजना का जो काम चालू है अभी ये मैं हैंडल करूँगी और किस तरीके से करना है ये मुझे करना है. और मेरे साथ में पूरे भुसावल शहर में सी ओ साहब घूमेंगे. जहाँ मुझे प्रॉब्लम दिखेगा मैं वो काम नहीं करूँगी, जो सही रहेगा वही काम मैं करूँगी.
कुणाचं नाव घ्यायचं तुम्ही हे हे म्हणताय गुन्हा दा गुन्हा दाखल करणार आहे, कुणावरती नाव?
जे नेहमी नेहमी म्हणता की हे मॅडम असे आहे, हे नगराध्यक्ष मॅडम तसे आहे, जे कोणी असेल कोणीही असो, मी कोणाचं नाव घेत नाहीये, कोणीही असो ते.
कोण म्हणतं कोण म्हणतं? कोणी?
सर्वप्रथम तर मी सांगेल की भुसावळ नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष आणि सी ओ हे एका गाडीचे दोन पहिये, मजबूत पहिये आहे आणि यांना त्रास देण्याचं काम यावेळेस जी पत्रकार परिषद घेतली की नगराध्यक्षाला घेराव, सॉरी मुख्याधिकाऱ्यांना जो घेराव घातलेला आहे, ही जी स्टंटबाजी आहे ती एक अदृश्य शक्तीचा फोन आला आणि काम थांबलं. गेल्या आठ वर्षापासून तुम्ही सत्तेत आहात. भुसावळ शहरामध्ये जी गुन्हेगारी वाढली त्याच्याकडे तुमचं लक्ष वेधलं गेलं नाही का? जे भुसावळकरांना कचऱ्याच्या ढिगा ढिगांचा सामोरं करावं लागलं, दुर्गंधी पूर्ण शहरामध्ये पसरली, भुसावळ शहराचं नाव अस्वच्छतेमध्ये प्रथम क्रमांकावर आलं, त्यावेळेस तुमचं आंदोलन कुठं गेलं होतं? आणि आज एका सामान्य कुटुंबातील मुलगी, एक लेवा पाटील ताल घरात घरातील मुलगी निवडून आली तर तुम्हाला याचा त्रास का होतोय? याचं उत्तर पहिले तुम्ही शोधावं. आणि भुसावळमध्ये जेही आतापर्यंत जितके मोठे मोठे हत्याकांड झाले याच्या मागं कोणती अदृश्य शक्ती होती याचा शोध तुम्ही घेतला का? आणि यानंतर गायत्रीताई भंगाळे यांना कोणीही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्यांना आम्ही कदापि त्या गोष्टी सहन करणार नाही, याची दक्षता त्यांनी घ्यावी. आणि जी अदृश्य शक्ती त्यांच्या मागे आहे त्या शक्तीचा पण नायनाट करण्याची जी क्षमता आहे, भुसावळकर खूप सुज्ञ लोक आहेत, त्यांनी ह्यावेळेस जे भुसावळ शहराचं जे वातावरण दूषित झालेलं होतं तर ते दूषित वातावरण गायत्री ताईंना निवडून आण आणून त्यांनी ते शुद्ध केलेलं आहे. म्हणून यानंतर त्यांना आमची ठणठणून सांगणं आहे की जर यानंतर त्यांनी अध्यक्ष आणि मुख्याधिकाऱ्यांना जबरदस्तीचा त्रास दिला किंवा काही खोटे आरोप केले तर आम्ही त्यांना सोडणार नाही.
यांनी ताईच्या विरोधात अपील दाखल केलेली आहे आणि वारंवार ते मागे प्रांत ऑफिसमध्ये गेलेले होते, त्यावेळेस सुद्धा प्रांत साहेबांनी त्यावरती उत्तर दिलं. यावर काय सांगाल?
बघा, ते आता हे कसं आहे, रतडीचा डाव आहे. जनतेने ज्याला आशीर्वाद दिला आहे त्याच्या भानगडीत स्वतःचे सर्टिफिकेट चुके आहे, चुकीचे आहे, स्वतःचे सर्टिफिकेट खोटे आहे. नवऱ्याच्या नावाने जातीचा दाखला काढलेला आहे, सर्टिफिकेट काढलेलं आहे. नवऱ्याच्या नावाने चालतं का हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तर ते नसताना आमच्या नगराध्यक्षांनी तर बापाच्या नावाने काढला आहे आणि ते डॉक्युमेंट्स हजर करतील, त्याला एक वर्षाचा कालावधी आहे. इतकी घाई कशाला आहे? राहिलं जात नाही का? हां, म्हणजे महिनाभर बी राहिलं जात नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे. आ मला तर अचंबा वाटतो की पा पहिले जात पडताळणीकडे दाखल, नंतर भुसावळ कोर्टात दाखल, आता आज गेले हायकोर्टात दाखल. हां, सकाळीच गेले पाहुणे का हो? हां, कोण गेले तेही माहिती आहे मला. तर माझं म्हणणं काय आहे की एवढा रतडीचा डाव खेळून काही फायदा नाही आहे. परिस्थिती तुम्ही आता किती बी केलं तर जनतेने ठरवलं आहे की भुसावळचा विकास कोणाच्या हस्ते होऊ शकतो. एक सामान्य माणसाला चान्स दिलेला आहे, संधी दिली आहे. माझं म्हणणं आहे की सर्वांनी हातभार लावायला पाहिजे. आम्ही नऊ वर्ष तिकडे पाहिलंसुद्धा नाही, आम्ही कोणाची तक्रारसुद्धा केली नाही. ते तर म्हणत होते तक्रार करा, पण मी तक्रार का केली नव्हती हेही मी सांगितलं की मी जर यांच्या तक्रारी केल्या असत्या तर यांनी सांगितलं असतं की मी विकासाच्या कामाला अडथळा आणतो आहे. आता हे काय करताय हे तुम्ही बघा. नगराध्यक्षांनी ठेवलेली आहे प्रेस कॉन्फरन्स आज. त्याच्यानंतर आता लक्षात आला मुद्दा किंवा कशावर प्रेस कॉन्फरन्स आहे. मी तर जळगावला होतो, पण नगराध्यक्षाने माझ्या कानावर टाकला विषय की काही लोक अशा अशा पद्धतीने मुख्य अधिकाऱ्यांना त्रास देत आहे. तर नगराध्यक्षसुद्धा कणखर आहे, त्याची चिंता करता कामा नये.
आमच्या भुसावळच्या जनतेची ताकद त्यांच्या पाठीशी आहे आणि जनतेची ताकद ज्याच्या पाठीशी असते ती व्यक्ती कोणालाही घाबरत नाही आणि घाबरायचं काही कारणही नाही. फक्त काही लोक जशी स्टंटबाजी उल्हास पगारेंनी सांगितली तशी करतील, कारण आता काही तर काम पाहिजे, शिल्लक राहिलेलं तेवढंच आहे. आणि त्यांच्या मागे जो मार्गदर्शक असेल त्याचा बी विषय जो असेल तो येईलच समोर. आता ताईंनी सांगितलं की नऊ वर्षापासून का चौदा वर्षापासून कुंभकर्णाची झोप घेणारे एवढ्या लवकर आता ते स्वतःच म्हणत आहेत की तीन महिन्यापासून टाकीचं काम बंद आहे. मग आता नगराध्यक्षांनी तेवीस तारखेला चार्ज घेतला आहे अजून, तर काम बंदचा नगराध्यक्षाचा कुठं संबंध येतो, हा एक पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की आता मला याच्यात असं काही वास यायला लागला आहे की या जागेचा कुठे वास येतो आहे का आसपासच्या जागेमध्ये काही, असं मला वाटलं आहे. कारण माझ्या माहितीमध्ये आता असं आलं आहे, मी यांनी जेव्हा मला सांगितलं की असं असं झालं तर तेव्हा मी माहिती घेतली तर जी पाण्याची टाकी ज्या ठिकाणी बनते आहे ती त्या ठिकाणी पूर्वी कॉम्प्लेक्स मंजूर आहे, त्याच्यामुळे ती पाण्याची टाकी तिथे करता येणार नाही. पहिला प्रश्न हा. दुसरा प्रश्न, तर ज्यांना माहिती नसेल त्यांना गोष्ट ठीक आहे. आता हुशार लोकं खूप आहे गावामध्ये आणि काय म्हणतात ते असं लोकांना घेऊन जात आहेत आणि रेफरीची का काय याची भूमिका बजावत आहेत, शिक्षकाची भूमिका बजावत आहेत. अरे म्हणजे शिकलेल्या लोकांना एक अनपढ शिकवतो आहे असं मला दिसून आलं. आणि संतोषी माता हॉलच्या समोर ही माती जिथे खोदून टाकली त्या हॉलच्या समोरची जागा कोणीतरी पचवायच्या तयारीत होता असा याचा अर्थ आहे. आणि पाण्याची टाकी जी आहे ते कुठे बनवायची ते नगराध्यक्ष ठरवतील. तो प्रभाग क्रमांक एकोणावीस आहे, सचिन चौधरीचा प्रभाग क्रमांक आहे, ते ठरवतील. तुम्ही कुठे उड्या मारतायत? तुम्ही तुमच्या ज्या टाक्या पहिल्या बांधल्या आहेत त्यासुद्धा तपासल्या जातील की त्या व्यवस्थित आहे का, त्या पाईपांची क्वालिटी तपासली जाईल आणि जितक्याचं टेंडर झालेलं आहे ते टेंडरसुद्धा योग्य आहे किंवा नाही आहे हे सर्व तपासलं जाईल. आणि आम्ही काय सांगितलं आहे की काम जसं नगराध्यक्षांनी सांगितलं, क्वालिटीमध्ये कोणतंही काम क्वालिटीशिवाय आ स्वीकारणार नाही, हे नक्की आमच्या नगराध्यक्षाचं. तर मा माझं म्हणणं तेच आहे की क्वालिटीमध्ये काम करणारे आणि काही लोकं आता ज्यांनी बोगस कामं केले आहेत त्यांच्या बिलांसाठी आता ते अशा प्रकारच्या उठाठेव करतील, परंतु ते मागची बिलं असो का नंतरचे असो का आजचे असो, आम्ही कोणतेही बिलांच्या संदर्भात नगराध्यक्षांनी सांगितलं आहे किंवा सीओना स्पष्टपणे की स्वतः ते कामाची पाहणी करतील आणि तेव्हाच ते बिलाची हे होईल.
सर, खड़का रोड से चौफुल्ली तक क्या आपने पानी के लेकर रोड को के, किस टाइप का है कि सही है?
अभी ऐसा है कि क्या पहले अभी समझ नहीं रहा है कि इनको पानी अगर देने का है तो पहले कुआं खोदना चाहिए, पहले पाइपलाइन डालना चाहिए, ये नहीं समझ रहा है इनको. उन्होंने वो करके रखा है. अब पहले कुआं खोदेंगे तो पाइपलाइन डालेंगे. अभी इन्होंने क्या किया है, उल्टा करके रखा है, पाइपलाइन डाल दिया है, कुआं खोदा ही नहीं अभी से. अरे पानी है कि नहीं है, कहाँ है, क्या है, कुछ नहीं, सिर्फ बाकी का फ्रॉड करने के लिए. अभी ये योजना कितने की है टोटल अमृत योजना अभी मालूम कितीची है ये योजना?
एक सौ पच्चीस, एक सौ पैंतीस.
नहीं नहीं, एक दूसरा टप्पा है,
हाँ, दूसरा टप्पे का
दूसरा टप्पा है.
दूसरा टप्पा एक सौ पैंतीस का है,
पहला पहला सौ टप्पे.
पहला नव्वद बरोबर है, हो गए दो सौ पच्चीस. अभी मैं आपको बताता हूँ कि इसमें फॉल्ट कहाँ है. सबसे बड़ा फॉल्ट कहाँ से हुआ है, तो जो अपने टाइम ये योजना जो है वो एक सौ अट्ठाईस करोड़ की मंजूर हुई थी, कहाँ से? हथनूर से, और वो भी ग्रेविटी से पानी आने वाला था, वो इन्होंने कैंसिल करके ये योजना अभी दो सौ पच्चीस करोड़ की बनाया, म्हणजे कितने सत्तानवे करोड़ यहाँ पे ख़त्म किए, सत्तानवे करोड़ का घाटा शासन का किया है, एक विषय. दूसरा, ग्रेविटी से अगर पानी आता था तो फिर तुमको उधर का कैंसिल करने का क्या संबंध था, क्योंकि ग्रेविटी से अगर पानी आया तो बिल भी कम आएगा, लाइट बिल भी, वो भी तकलीफ हमेशा के लिए करके रखी है. तो सिर्फ खुद के जिसको ठेका दिया है उसके भले के लिए ही किया गया है. अब उसका ठेका किसको दिया है, तो बुड्ढे के बाल को दिया है, हाँ ख्याल में, तो बुड्ढे के बाल को सौ करोड़ खिलाने के लिए ठेका दिया गया है. जनतेचा पैसा हा योग्य रीतीने वापरला गेला पाहिजे असं आमचं मत आहे.
सर, आप विकास की बात कर रहे हो और अमृत योजना की बात कर रहे हो. अभी सबसे बड़ा एक मामला सामने आया, निकलके नगर में अमृत योजना की टाकी लगभग मुकम्मल हो गई, लेकिन उसे अभी तोड़ा जा रहा है. तो आप उस पर कुछ आवाज़ उठाएंगे, क्योंकि वो जनता का पैसा है, जनता का टैक्स का पैसा है और ये मौजूदा सरकार जो इसके पहले थी वो वो पैसे का बर्बाद उसकी बर्बादी कर रही है.
वो जो भी ऐसा अगर कहीं हो रहा होगा तो नगर अध्यक्ष देखेंगे, नगर अध्यक्ष वो टाकी की माहिती लेंगे, उसका बिल कुछ निकला है क्या वो देखेंगे, और वो बिल अगर निकला होगा तो जहाँ पे भी वो टाकी बनाएंगे उसका बिल उसको नहीं मिलेगा, क्यों क्यों उसी को बांध के देना है. पहली बात तो ये सब विषय की क्वालिटी चेक होएगी.
क्वालिटी चेक होके अभी हमने तो सिर्फ चार्ज लिया, चार्ज लेने के बाद बोला था कि देखो कितना फ़र्क पड़ेगा. अभी आपको पता होगा जो तापी नगर शांति नगर में रहते होंगे, अभी तीन दिन में पानी चालू हुआ है उधर. पहले वहाँ पे भी पंद्रह दिन बारह दिन थी, बाकी के गांव में पंद्रह दिन था, अभी कहीं पाँच दिन का पानी चालू हुआ है. अभी थोड़ा रुको और दो तीन दिन में, मैं तो नव्वद दिन बोला है ना, अभी तीस भी नहीं हुए, तीस तीस के तीन टप्पे होंगे, उसमें आपने देख लेना कि आपको सुधारना मिलेगी. अभी चौदह इन्होंने कभी वो बंधारे को देखा नहीं, बंधारे कितने बार किए होंगे, कितने पैसे खर्चा किए होंगे, वो हमने पीछे देखा नहीं, हमको पीछे नहीं जाने का. लेकिन अभी नगर अध्यक्ष ने आते से ही जाके बंधारे पे देखा कि बंधारा फूटा है, वो वही पानी बह जा रहा तो फिर पानी कहाँ से ये होएगा, तो वो भी काम उन्होंने तुरंत बोल दिया कि करो करके, और वो भी काम एक पंद्रह दिन में हो जाएगा. लेकिन वही नहीं, दूसरे भी काम में ये ऐसा कोई करेगा और दादागिरी करने की कोई कोशिश करेंगे तो दादागिरी से कोई डरने वाला नहीं है. ये ऐसी दादागिरी हमने बहुत देखी है और हम दादागिरी मिटाने के लिए ही लोगों ने हमको सत्ता दिया है.
भाऊ खडकाळ रोड.
अनेक नागरिकांचे निवेदन त्यांना दिले जात आहे विकास कामासंदर्भातचा आणि त्याबरोबर आपल्यावरती विश्वास फार ठेवलेला आहे. कालच या ठिकाणी कोर्टामध्ये सुद्धा ठिकाणी त्याचा सत्कार झाला. अनेक वकिला बांधवांनी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. शौचालय असेल, भुसावळ शहरात शौचालयाचे सुद्धा ठिकाणी हाल आहे, यावर काय सांगाल? अनेक मागण्या आहेत.
बघा, मागण्या कितीही राहू द्या, मी हे पूर्ण करण्याचं काम नगराध्यक्ष, गटनेता, उपगटनेता आणि प्रतोद चौघे इथे आहेत, आलं लक्षात. तर ते हे जबाबदारी पार पाडतील. किती कोणत्या प्रश्नाला कुठे हे करायची, सहकार्य करायचं ते मी पूर्ण त्यांना करत राहील. आणि राहिला विषय की किती मागण्या उद्या, ज्या रास्त मागण्या आणि चांगल्या मागण्या आहेत त्यांना पूर्ण करण्यासाठी त्यांना जेवढा पैसा लागेल तेवढा शासनाकडनं किंवा कुठून आणून द्यायचा ते मी आणून देईन, त्याची काही चिंता करायचा विषय नाही.